आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खेडमध्ये प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धेचं आयोजन. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला दुसरे ब्रॉन्झ मेडल, मनु भाकरने रचला इतिहास. दापोलीत डोंगराला पडल्या भेगा, नागरिकांना स्थलांतराचे आदेश, भूगर्भ शास्त्रज्ञांकडून होणार पाहणी. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून यशश्री शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ पेणमध्ये मुकमोर्चा आणि राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रोटरी स्कूल खेडच्या विधी गोरेने पटकावले रौप्य पदक. सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खेडमध्ये प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. खेड नगर परिषदेच्या मैदानावरती पंचवीस ऑगस्टला जिल्हास्तरीय भव्य अशी प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा प्रथमच खेडमध्ये होणार आहे. त्यामुळे सर्व गोविंदा मित्रमंडळांनी या गोविंदा उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन माजी आमदार संजयराव कदम यांनी केलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पंचवीस ऑगस्ट या दिवशी प्रो गोविंदा स्पर्धा दहीहंडीच्या ठेवण्यात आलेल्या आहेत. खेड नगर परिषदेच्या मैदानावरती पंचवीस ऑगस्टला जिल्हास्तरीय भव्य अशा प्रो गोविंदा स्पर्धा प्रथमच खेडमध्ये होत आहेत. आणि म्हणून मी सर्व गोविंदा मित्रमंडळांना माझी विनंती आहे, सदरचा गोविंदा उत्सवामध्ये आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना आव्हान करण्यात आलं की खेडमध्ये प्रथमच अशा पद्धतीचा दही प्रो गोविंदा कबड्डी प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा होणार आहे. आपण मोठ्या संख्येनं तिथे आपले संघ घेऊन उपस्थित राहावे.
खेड शहरातील मानाची आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी हनुमान मित्र मंडळाची जय्यत तयारी आता सुरू झाली आहे. यंदाच्या वर्षी होणाऱ्या दहीहंडीसाठी आपल्या दहीहंडी पथकाच्या सरावाचा नारळ शहरातील हनुमान मंदिरात सोमवारी संध्याकाळी फोडण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य, बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हनुमान मित्र मंडळाचा दहीहंडीचा सरावाचा पहिला दिवस आणि या सरावासाठी खास आकर्षण म्हणजे मोरया बीट्स. आज एक खरोखर त्यांनी चांगलं खूप प्रदर्शन केलेलं आहे.
आजपासून महिनाभर आपल्या मंडळाची जी प्रॅक्टिस होईल त्या प्रॅक्टिसमध्ये मी सगळं सर्व खेडमधील तरुण मुलांना विनंती करतो की त्यांनी रोज प्रॅक्टिसला यावं आणि दहीहंडीच्या दिवशी सर्व खेडच्या जनतेला माझी विनंती आहे की हनुमान मित्रमंडळाच्या दिंडीसोबत त्यांनी आमच्यासोबत आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावं आणि तसेच सर्व खेडवासियांना दहीहंडी उत्सवाच्या आणि गोपाळकालाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज हनुमान मित्रमंडळाच्या सरावाचा पहिला दिवस. तुम्ही असाच आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात. असा लास्टच्या दिवशी दिंडी निघेल तेव्हा पण आम्हाला असाच उत्स्फूर्त प्रतिसाद खेडवासियांनी द्यावा हीच नम्र विनंती.
आज हनुमान मित्र मंडळ खेड याचा दहीहंडी उत्सवाच्या सरावाचा श्रीफळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. यावेळेला हनुमान मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व गोविंदा पथकातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी आपण त्याचा शुभारंभ केलेला आहे. दहीहंडी उत्सव हा या ठिकाणी खेडमध्ये अनेक वर्षाची परंपरा हनुमान मित्र मंडळाच्या माध्यमातून राबवली जाते आणि हे जसे आमचे वडिलोपार्जित होते तो हा दहीहंडी उत्सव करत होते आणि त्यानंतर आम्ही देखील आणि आमच्या पुढची पिढी देखील ही खेड शहरामधनं ही दिंडी काढून पूर्ण करत आहे. आज या ठिकाणी सर्व दहीहंडी उत्सव प्रेमींना आणि बाळगोपाळांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आजच्या या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांना शुभेच्छा.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने दुसरं पदक जिंकलंय. मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी दक्षिण कोरियाच्या ली वोहो आणि ओ ये जिन या जोडीचा सोळा दहा असा पराभव करून कांस्य पदक जिंकलंय. दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक स्पर्धेत भारताला हे पदक मिळालंय. मनु भाकरचे हे दुसरे ऑलिम्पिक पदक आहे. मनुने देशाला दोन कांस्य पदके जिंकून दिली आहेत. आता मनु भाकरला सुवर्ण पदक जिंकून देऊ शकते. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकर अजून एका स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. मनु पंचवीस मीटर एअर पिस्तूल प्रकारात भाग घेणार असून तिला तिसरे पदक जिंकण्याची संधी आहे. ही स्पर्धा दोन ऑगस्टपासून सुरू होणार आहे. कोकणामध्ये गेले काही दिवस कोसळत असलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या तर काही ठिकाणी डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या. खेड तालुक्यातील मिळवणे दंडवाडी येथे डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याचं नुकतंच समोर आल्यानंतर त्या पाठोपाठ आता दापोलीतील किरंबा गावच्या डोंगराला भेगा पडल्याचं समोर आलंय.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली किरंबा गावातील डोंगराला सुमारे चार ते पाच फूट खोल भेगा पडल्याने हा डोंगर धोकादायक बनलाय. यामुळे या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकवस्तीला धोका निर्माण झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील किरांबा गावच्या डोंगराला भेगा पडल्याने गावकरी आता भयभीत झाले आहेत. या डोंगरापासून लोकवस्तीला धोका निर्माण झाल्याने येथील ग्रामस्थांना रात्र जागून काढावी लागते. या डोंगराला पडलेल्या भेगा वाढत असल्याने रस्त्यालाही भेगा पडून रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक देखील आता पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. त्यामुळे येथील लोकांना एक किलोमीटर पर्यंतचे अंतर पायपीट करून कापावं लागतंय.
त्याला इथं भेगा पडल्या आहेत पावसामुळे, रस्ता खचला गेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला चालत यावं लागतो.
अ, किती लांब तुम्ही चालत जाताय?
पुढे आता
एक किलोमीटर आहे तुमचं?
असेल एक किलोमीटर.
बरं, एक किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागते. बरं, आता ह्या रस्त्याला भेगा पडलेल्या तुम्हाला भीती वाटते का?
हो, भीती वाटते.
बरं.
काही दिवसापूर्वी उरण येथील तरुणी यशश्री शिंदे हिची क्रूरतेने हत्या केली गेली. या प्रकाराच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात निषेध व्यक्त केला जात असतानाच पेणमध्ये देखील सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून मूकमोर्चाची हाक देण्यात आली होती. या मूकमोर्चाला लहान लहान चिमुरड्यांसह महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला. शिवाय सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे असंख्य मावळे आणि विविध प्रकारच्या सामाजिक संघटनांचे सदस्य आणि कार्यकर्ते या मोर्चाला उपस्थित होते. कोणत्याही प्रकारच्या घोषणा न देता काळे कपडे परिधान करून, तोंडाला काळे मास्क लावून आणि हाताला काळ्या फिती बांधून सदर मूकमोर्चा महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालय, नगरपालिका, बाजारपेठ अशा मार्गाने पेण पोलीस ठाण्यापर्यंत नेऊन पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनाद्वारे कोणतीही महिला हरवली तर चोवीस तासांच्या आत तिची तक्रार दाखल करून घेण्यात यावी, महिलांसाठी जे कायदे केले आहेत ते कठोरपणे राबवण्यात यावे, महिलांसाठी खास कमिटी तयार करून त्यांचे तक्रार निवारण करण्याचे काम शासन आणि गृह मंत्रालयाने करावे, अशा प्रकारच्या घटनांचा जलद गती आणि न्यायालयामध्ये खटला चालवून तात्काळ फाशीची कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारच्या मागण्या या मूकमोर्चामधून करण्यात आल्या.
विशेष करून मूक मोर्चा काढलेला आहे आणि मूक मोर्चा काढण्याचं कारण एव-, एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये सलग ही तिसरी घटना आहे आणि त्याहूनही खेदाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जिथे राजधानी आहे रायगड, या रायगडमध्येच ही तिसरी घटना आहे. पहिली घटना आली अक्षदा, दुसरी झाली, अ, ही घटना आणि तिसरी रॉडनी श्रद्धावरती वे-, वेशीमध्ये, अ, वार झालेत.
बरोबर? तर रायगडमध्ये अशा घटना घडताना किंवा करताना या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिक्षा आहे ती आठवत नाही का, हा एक प्रमुख प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. आणि आपण वारंवार मोर्चे काढायचे, वारंवार या गोष्टी काढायच्या. आता आज आपल्याला खरं सांगायचं तर बोलायला देखील लाज वाटते, म्हणून आपण आज मूकमोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण त्या सर्वांनी सर्वांनी मूकमोर्चाला कुठलाही राजकीय पक्ष राष्ट्रीय न न घेता एक तुम्ही नागरिक म्हणून आज इथे आलात, त्याबद्दल खरंच सर्वांचे मी आभार मानतो. मागच्याच आठवड्यामध्ये नंदाताईंनी आणि सर्व महिल महिलांनी मोर्चा आवाज दिला होता, त्यावेळी देखील हेच लोक, हेच चेहरे बऱ्यापैकी होते. तर संवेदना कुठेतरी माणसाच्या कमी झाल्यात असं आपल्याला वाटायला लागलेलं आहे. कारण लोक बघतात, लोकांना माहिती आहे लोक का जातात, लोक सहभागी व्हायचं का टाळतात, हा एक प्रमुख मुद्दा आहे. आज आपल्यासोबत वरिष्ठ ज्येष्ठ माता भगिनी आहेत, त्यांना त्यांच्या महिलांच्या पोरींची सुरक्षा कळलेली आहे, पण ज्या आज तरुण मुली आहेत त्यांना स्वतःची सुरक्षा कळत नसेल तर ही कुठेतरी त्यांना शिकवण देण्याची खा खा म्हणजे फार गरज आहे असं मला वाटतं. आणि साहेब, आम्ही आज मूकमोर्चा काढला, तुम्हाला मी सांगितलंच की का काढला, कारण वारंवार आम्ही बोलून जर काहीच फरक नसेल पडत तर आम्ही शांततेचा मार्ग आणि एकदम मूक, म्हणजे आम्ही आता काही बोलण्याच्या मस्तीत नाही आहोत किंवा आम्ही बोलून बोलून सरकारला आणि प्रशासनाला थकलेलो आहोत, हेच आम्हाला त्यातनं दाखवायचं आहे.
गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला अद्यापही पूर्णत्व आलेलं नाहीये. अनेक लोकप्रतिनिधी या राष्ट्रीय महामार्गाबाबत अनेक डेडलाईन देऊन गेले, मात्र रस्त्याला अद्यापही गती प्राप्त झालेली कुठेच दिसत नाहीये. राज्याचे सध्याचे बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मागील शुक्रवारी हा महामार्ग येत्या गणेशोत्सवापूर्वी पूर्ण करण्यात येईल अशी डेडलाईन कोकणकरांना दिली. त्यानंतर पुन्हा महामार्गावरती पडलेल्या खड्ड्यांवरती पेवर ब्लॉकच्या सहाय्याने आता हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या खड्ड्यांचा सामना हे पेवर ब्लॉक कितपत करतील असा प्रश्न सर्वांना पडलाय. कोकणात गेले काही दिवस कोसळत असलेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या, तर काही ठिकाणी डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या दिसून आल्यात. खेड तालुक्यातील मिळवणे दंडवाडी येथे देखील डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याचं समोर आलंय. त्या पाठोपाठ आता दापोलीतील किरंबा गावच्या डोंगराला देखील भेगा पडल्याचं समोर आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली किरंबा गावातील डोंगराला सुमारे चार ते पाच फूट खोल भेगा पडल्याने हा डोंगर धोकादायक बनलाय. त्यामुळे या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकवस्तीला धोका निर्माण झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील किरांबा गावाच्या डोंगराला भेगा पडल्याने गावकरी भयभीत झाले आहेत. या डोंगरापासून लोकवस्तीला धोका निर्माण झाल्याने येथील ग्रामस्थांना रात्र जागून काढण्याची वेळ आली आहे. या डोंगराला भेगा पडल्याने भेगा वाढत असल्याने रस्त्याला देखील भेगा पडून रस्ता वाहतुकीसाठी आता धोकादायक बनलाय.
त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक देखील पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. येथील लोकांना एक किलोमीटर पर्यंतचं अंतर हे पायपीट करून हे अंतर कापावं लागतंय. तसेच या भागातील काही लोकांना स्थलांतरित होण्याचा आदेश देखील देण्यात आलाय. गेल्या काही वर्षापूर्वी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सावित्री नदीवरील ब्रिज कोसळला आणि त्यानंतर कोकणातील सर्व खाड्यांवरील ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं असून त्यातून कमकुवत असलेल्या ब्रिजच्या रिपेअरिंगचं काम करण्याचा निर्णय घेण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील आंजर्ले खाडीवरील सागरी महामार्गावर असलेल्या पुलाच्या दुरुस्तीच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. रेवस रेड्डी सागरी महामार्गावरील अतिशय महत्त्वाचा असणारा आंजर्ले खाडी पूल हा गेले काही वर्ष नादुरुस्त झाल्याचं बोललं जात होतं. या खाडी पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून हा खाडी पूल दुरुस्त करण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. त्यामुळे आता प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर मुंबईला येणाऱ्या रेल्वेचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सहा जण जखमी झाले आहेत. हावडा मुंबई मेल एक्सप्रेसला झारखंडच्या चक्रधरपूर रेल्वे विभागातील बांबारो रेल्वे स्थानकाजवळ अपघात झालाय. रेल्वेचे अठरा डबे रुळावरून घसरल्याची माहिती समोर आली आहे. प्रवासी गाढ झोपेत असताना हावडा मुंबई एक्सप्रेसचा भीषण अपघात झाला. हावडा एक्सप्रेसचे तब्बल अठरा डबे रुळावरून घसरले आहेत. झारखंडमध्ये पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा अपघात झालाय. सध्या या अपघातात सहा जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांसह A R M, A D R M आणि सिकेपचे पथक घटनास्थळी पोहोचलंय. रेल्वेच्या एका अधिकाऱ्याने सांगितलंय की बारा आठशे दहा Howrah C S M T एक्सप्रेसचे अठरा डबे चक्रधरपूर जवळ पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चक्रधरपूर विभागातील राजखरसवान वेस्ट आउट आणि बारांबो दरम्यान रुळावरून घसरले आहेत. अपघातात सहा प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावरती बारांबो येथे प्राथमिक उपचार सुरू आहेत. आता त्यांना पुढील उपचारासाठी चक्रधरपूरला नेण्यात आलंय. मदत कार्य देखील अद्याप सुरूच आहे. तर केरळमधील वायनाडमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण दुर्घटनेची पुनरावृत्ती येथे झाल्याचं दिसून आलंय. वायनाड येथे झालेल्या भूस्खलनामुळे एकोणीस जणांचा जीव गेलाय. या अपघातात शंभराहून अधिक जण जखमी झाल्याचं वृत्त समोर आलंय. तब्बल दहा वर्षांनंतर आजच्या या दिवशी ही घटना घडल्याने माळीण दुर्घटनेची पुनरावृत्ती झाल्याचं बोललं जात आहे. तीस जुलै दोन हजार चौदा रोजी पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण गावावरती दरड कोसळून होत्याचं नव्हतं झालं होतं. संपूर्ण गाव या दरडीखाली गाडलं गेलं होतं. या दुर्घटनेत एकशे छत्तीस लोकांचे मृतदेह सापडले होते, तर शंभरहून अधिक लोक बेपत्ता झाली होती.
चाळीस घरे या दुर्घटनेत पूर्णपणे जमीनदोस्त झाली होती. केरळमधील वायनाड या ठिकाणी झालेली दुर्घटना देखील अशाच प्रकारची असून या दुर्घटनेनंतर घटनास्थळी मदत कार्य आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. स्थानिक लोक आणि एन डी आर एफची टीम बचाव कार्यात गुंतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या दुर्घटनेवरती शोक व्यक्त केला आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी सांत्वन देखील व्यक्त केलंय. केरळमध्ये संततधार पाऊस सुरू होण्यापूर्वीच अलर्ट जारी करण्यात आला होता. मंगळवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसाने अचानक भूस्खलन होऊन मोठे नुकसान झाले. पूर आणि भूस्खलनाचा मोठ्या प्रमाणात संपूर्ण भागाला फटका बसलाय. केरळ राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं सांगितलंय की मदत आणि बचाव कार्यासाठी अग्निशमन दल आणि एन डी आर एफची टीम बाधित भागात तैनात करण्यात आली आहे. एन डी आर एफचे आणखी एक बचाव पथक वायनाडला पाठवलं जातंय. आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय अधिकारी आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य विभागाने एक निमंत्रण कक्षही उघडलंय आणि हेल्पलाईन इमर्जन्सी क्रमांक देखील मेडिकलसाठी जारी करण्यात आले आहेत. चोवीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान बीड येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विधी गोरे हिने रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत रौप्य पदक पटकावलंय. ही स्पर्धा चौतीसावी महाराष्ट्र राज्य ज्युनियर कॅरोगी आणि पुमसे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंचवीस तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि तायक्वांदो असोसिएशन बीड यांच्यामार्फत बीड येथे पार पडली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विधी गोरे हिने रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलं. तिने जिल्हा संघातून त्रेसष्ट किलो वजनी गटामध्ये पालघर, कोल्हापूर, सब मुंबई आणि पुणे जिल्ह्यातील खेळाडूंवर मात करत रौप्य पदक पटकावलंय. विधी गोरे ही रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकत असून तिला तायक्वांदोची लहानपणापासूनच विशेष आवड आहे. तिने यापूर्वी देखील तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवलंय. सदर स्पर्धेमध्ये यश मिळवल्यामुळे तिला रौप्य पदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलंय. या यशस्वी खेळाडूला शाळेचे तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. शाळेचे चेअरमन विपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी रौप्य पदक विजेती विधी गोरे हिचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. आंबिवली विद्यालयात कैलासवासी रामचंद्र सखाराम कदम यांच्या स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याच्या स्टीलच्या बॉटल वाटप करण्यात आल्या. Panchkroshi New English School Committee Ambivli संचलित New English School Junior College of Arts and Commerce Ambivli या विद्यालयामध्ये कैलासवासी रामचंद्र सखाराम कदम संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन यांच्या स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांना स्टील बॉटल वाटप करण्यात आल्या. सदर वाटप हे कदम आणि यादव या कुटुंबियांकडून करण्यात आलंय. या कार्यक्रमाला संस्थेचे सचिव संजय यादव, चेअरमन विश्वास कदम, सीईओ सुभाष कदम, शाळा समितीचे चेअरमन विजय शेठ गोगावले, संचालक मनोहर कदम, संचालक संतोष कदम, संचालक संतोष पवार, देणगीदारांच्या वतीने कृष्णा सयाजी यादव, भारती कृष्णा यादव, सुभाष रामचंद्र कदम, सीईओ कार्यकारी मंडळ पंचक्रोशी, New English School Committee Ambavali, Vishwas Ramchandra Kadam यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.